हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी इथं बघा हे ब्लाऊज शिवलेले आहे. तर सिल्क कपडा आहे, त्याचे स्लीव्ज असे केलेले आहे, पपी स्लीव्ज. इथं मी इथं असं छोटासा पाहिला बघा, इथं डिझाईन आलेले आहे खड्यांची. तर हे पण आपण बिना अस्तर यूज केलेलं आहे. इकडून पण बघा कसे पफ स्लीव्ज आलेले आहे. खड्यांचा आहे पीस, हा प्रिन्स कटमध्ये आहे. हे बघा प्रिन्स कट. इथे पण बघा पाठीला डिझाईन आपण खड्यांचं घेतलेलं आहे. हे सगळं जे आहे वर्क केलेलं आहे ऑलरेडी त्याला आपण आधीच. तर हा ब्लाऊज आपण शिवून इथं स्टिच केलेला आहे. तर इथे मी नाडी ही एवढी केली आहे, एवढाच कपडा उरला होता म्हणून छोटीच नाडी झाली, जास्त काय मोठी नाडी झालेली नाही याची. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर आलेले आहे. स्लीव्ज वगैरे एकदम मस्त झालेला आहे हा ब्लाऊज. त्याच्यानंतर हा बघा, इथे मी असा षटकोनमध्ये फ्रंट गळा घेतलेला आहे. प्रिन्स कट आहे हा पण. स्लीव्जला अस्तर नाही लावलेला आपण, इथं स्लीव्जला अजिबात अस्तर लावलेलं नाही. आणि ही खाड्यांची बॉर्डर अशा आपण बाहीला इथं यूज केलेला आहे. एकदम प्लेनमध्ये हा पीस शिवलेला आहे, एकदम फिनिशिंगमध्ये झालेला आहे. पाठीमागं असा गोलच घेतलेला आहे आणि ही याला नॉड आणि हे लटकन केलेले आहे. तर याची झाली मोठी नाडी, पण त्याचा कपडा नाही उरला म्हणून त्याची छोटीच झालेली आहे. तर याचं पण बघा एकदम डिझायनर साडी आहे, कापड कसं आहे बघा. तर असे ब्लाऊज शिवायला खूप जड जाते डिझायनर साड्यांचे, खडे वगैरे असतात, मशीन चालत नाही त्याला, आणि मग ते ब्लाऊज शिवायला खूप अवघड जाते. तरी अजून ह्याला इथं हात शिलाई करायची राहिलेली आहे ह्या गळ्यांना वरती अशी, आणि हुकं लावायचे राहिलेले आहेत. हे मी लावणार आहे आता, आता नाही पण मी थोड्या वेळाने लावेल, वेळ भेटल्यावर नक्कीच लावून ठेवेल. तुम्हाला कसे वाटते की मी ब्लाऊज शिवलेले नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.